नमस्कार मंडळी. मंडळी, आजच्या भागामध्ये आपण माहिती करून घेणार आहोत फेब्रुवारी दोन हजार चोवीस महिन्यातल्या शुभ मुहूर्तांची. परंतु मंडळी, नेहमी सांगतो त्याचप्रमाणे एक सूचना आजही सांगतोय, मुहूर्तावर नुसतं काम केलं म्हणजे यशस्वी होतं असा बिलकुल विचार मनात ठेवू नका. कारण यशस्वी होण्यासाठी आपले कष्ट, आपल्या कामाची योग्य दिशा, आपली मेहनत, आपला अभ्यास आणि हुशारी ही अत्यंत महत्त्वाची असते. त्याशिवाय कामातलं यश मिळत नाही. यशाचा कुठलाही शॉर्टकट कधीच नसतो, हे आपण सगळ्यांनीच लक्षात ठेवावं. मग हा मुहूर्त का बरं पाहायचा? तर मंडळी, मुहूर्त म्हणजे विशिष्ट कामासाठी असलेली निसर्गातील त्या त्या दिवसाची अनुकूलता, त्याला साध्या सोप्या भाषेत आपण मुहूर्त म्हणतो. आडातच नसेल तर पोहऱ्यामध्ये कितीही मुहूर्त पाहून काम केलं तर येईलच कसं त्या पोहऱ्यामध्ये? नाही येणार. त्यामुळे मुहूर्त पाहणं गैर नाही, योग्य आहेच, परंतु हा सगळा सारासार विचार महत्त्वाचा आहे, तो ध्यानात ठेवून मुहूर्त पहा. मंडळी, मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे नेहमीप्रमाणे आपल्याबरोबर गप्पा मारतोय आपल्या यूट्यूबवरील चॅनल Jyotish Katta यामधून. वास्तू, ज्योतिष, मंत्र, साधना, उपासना, धर्म, अध्यात्म अशा नवनवीन विषयांची माहिती घेण्यासाठी Jyotish Katta चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा, जेणेकरून आमचे नवीन व्हिडिओ जसे प्रकाशित होतात आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा त्याचं नोटिफिकेशन येतं आणि आपण तो व्हिडिओ पाहू शकता. आणि हो मंडळी, आपण जी आतुरतेने नेहमी वाट बघता बघा दरवर्षी, ती म्हणजे दत्त महाराजांच्या पवित्र क्षेत्र नरसोबावाडी इथे होणाऱ्या धार्मिक कार्यक्रमाची. हा कार्यक्रम यावेळी जानेवारीमध्ये होणार आहे. मंडळी, लक्ष्मी उपासना ही आपल्या कार्यातली संपन्नता वाढवण्यासाठी, लक्ष्मी स्थिर करण्यासाठी आपण करतो. तर दत्त महाराजांची जी मंत्र साधना उपासना आहे ती जीवनातले कष्ट, नकारात्मक ऊर्जा कमी करण्यासाठी, आपली आध्यात्मिकता वाढवण्यासाठी करत असतो. अशाच विविध स्तोत्र आणि मंत्रांची सामूहिक साधना उपासना करण्यासाठी, त्यातलं तंत्र समजून घेण्यासाठी नरसोबावाडीला जानेवारी सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस वार शुक्रवार, शनिवार, रविवार या दिवशी धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन आपल्या ज्योतिष कट्टाने केलेलं आहे. आपल्याला या कार्यक्रमात सहभागी व्हायचं असेल तर अवश्य कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप करून आपण या कार्यक्रमाची संपूर्ण माहिती घेऊ शकता. नंबर आहे nine eight nine two one five six one six three. थंबनेलवर खाली डिस्क्रिप्शनमध्ये हा नंबर नेहमी दिलेला असतो. चला तर मग आज आपण माहिती करून घेऊया फेब्रुवारी दोन हजार चोवीस या महिन्यातल्या महत्त्वाच्या कार्याचे मुहूर्त, जसे गृहप्रवेश, बारसं, साखरपुडा, बाळाचं जावळ, डोहाळं जेवण, तसेच या महिन्यातले पायाभरणी, भूमिपूजन, वास्तुशांतीचे मुहूर्त सुद्धा माहिती करायचे आहे. म्हणजे या वर्षात नवीन वर्षातील वास्तुशांती आणि भूमिपूजन, पायाभरणी याचं संपूर्ण नवीन वर्षामधले म्हणजे दोन हजार चोवीस मधले कोणते कोणते मुहूर्त आहेत प्रत्येक महिन्यातले जानेवारी ते डिसेंबर, याचे व्हिडिओ आपल्या चॅनलमध्ये आधीच प्रकाशित झालेले आहेत, अवश्य ते पहा. त्यांची लिंक मुद्दाम खाली दिलेली आहे. सगळ्यात पहिल्यांदा माहिती करून घेऊया साखरपुडा. या फेब्रुवारी दोन हजार चोवीस महिन्यात साखरपुड्याचे मुहूर्त कोणत्या दिवशी असणार आहेत? तर साखरपुड्याचे मुहूर्त असणार आहेत एक, दोन, चार, सहा, दहा, तेरा, चौदा, अठरा, चोवीस, सव्वीस, अठ्ठावीस आणि एकोणतीस तारखेला. तर जे डोहाळे जेवण आपण करतो त्या डोहाळे जेवणाचा मुहूर्त असणार आहे चौदा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस आणि सत्तावीस तारखांना.
बाळ जन्माला आल्यानंतर त्याचं बारसं करतो आपण, त्या बारशाचा मुहूर्त या महिन्यात असणार आहे दोन, चार, अकरा, चौदा, अठरा, एकोणीस, एकवीस, सव्वीस, सत्तावीस आणि एकोणतीस तारखेला. तर बाळाचं जावळ काढण्याचा मुहूर्त या महिन्यामध्ये असणार आहे एक, दोन, अकरा, चौदा, पंधरा, एकोणीस, एकवीस, बावीस, अठ्ठावीस आणि एकोणतीस या तारखांना. आपल्याला गृहप्रवेश करायचा असेल नुसतं कलश ठेवून तर तो गृहप्रवेशाचा मुहूर्त आहे एक, दोन, दहा, अकरा, चौदा, एकोणीस, एकवीस, बावीस, सव्वीस, एकोणतीस या तारखांना. या गृहप्रवेशाच्या मुहूर्तावर आपण अगदी गणेश पूजन करून गृहप्रवेश करू शकता. आपण स्वतः गणेश पूजन करून गृहप्रवेश कसा करावा याचा व्हिडिओ आपल्या चॅनलमध्ये आधीच प्रकाशित झालेला आहे, त्याची लिंक मुद्दामहून खाली दिलेली आहे, अवश्य जाऊन तो व्हिडिओ माहितीचा माहिती करून घ्या. ज्यांना या फेब्रुवारी दोन हजार चोवीस महिन्यामध्ये नवीन घराची वास्तुशांती करायची आहे, गृहप्रवेश वेगळा आणि वास्तुशांती वेगळा, मुहूर्त असणारे वास्तुशांतीचा या महिन्यात एक, दोन, एकोणीस, एकवीस, बावीस, सव्वीस आणि एकोणतीस फेब्रुवारी या तारखांना. तर मंडळी यापैकी ज्या सुरुवातीच्या दोन तारखा आहेत म्हणजे एक तारीख आणि दोन फेब्रुवारी या तारखांमध्ये पौष महिना असणार आहे आणि नंतर माघ महिन्यातले मुहूर्त आहे. काही जण पौष महिन्याला अशुभ समजतात, परंतु तसं नाही. यासाठी पौष महिन्याचं वैशिष्ट्य सांगणाऱ्या व्हिडिओची लिंक मुद्दाम खाली दिलेली आहे, तो व्हिडिओ सुद्धा पहा. वास्तुशांती हा विधी योग्य आणि जाणकार गुरुजींकडूनच करून घ्यावा. आपण स्वतः गणेश पूजन गृहप्रवेशाप्रमाणे तो करू नये, मोठा विधी असतो. तसेच भूमिपूजन आणि पायाभरणी करण्यासाठी या फेब्रुवारी महिन्यातले शुभ मुहूर्त असणार आहेत ते म्हणजे सात, बारा, चौदा, पंधरा, सोळा आणि चोवीस या तारखांना. खूप तारखा मिळाल्यात फेब्रुवारीमध्ये. तर मंडळी ही होती फेब्रुवारी दोन हजार चोवीस महिन्यातल्या शुभ मुहूर्तांची अतिशय महत्त्वाच्या मुहूर्तांची माहिती. तसेच मंडळी आपल्याला वाहन खरेदी किंवा इतर मौल्यवान वस्तूंची खरेदी करायची असल्यास आपण जे दर महिन्याला राशी भविष्य प्रत्येक राशीचं सादर करतो त्यामध्ये शुभ दिवस प्रत्येक राशीसाठी दिलेले असतात आपल्या राशी नक्षत्रानुसार, त्यामुळे ते दिवस आपण अवश्य ध्यानात घेऊ शकता. याशिवाय मुहूर्ताबद्दल आपल्याला काही अजून जास्त माहिती घ्यायची असेल तर आपल्या शहरातील किंवा गावातील गुरुजींना आपण ती माहिती विचारू शकता वेळेविषयी वगैरे. म्हणजे या मुहूर्तांमध्ये लग्नाचे मुहूर्त नाही दिलेले, कारण लग्नाचे मुहूर्त हे मुलामुलींच्या वैयक्तिक राशी कुंडलीनुसारच पाहिले जातात, त्यासाठी ढोबळ मुहूर्त उपयोगाचे नसतात. आपल्या मंडळींना अशा प्रकारे विवाहाचा मुहूर्त आपल्या पत्रिकेच्या राशी नक्षत्रानुसार अभ्यास करून काढायचा असेल त्यांनी फक्त आणि फक्त आमच्या कार्यालयामध्ये व्हॉट्सअप करून आधी माहिती घ्या, संपर्क साधा आणि आपली वेळ ठरवून विवाहाच्या या मुहूर्तांची माहिती घ्या. अर्थात हे मार्गदर्शन सशुल्क असणार आहे. मंडळी विवाह जुळून येण्यासाठी तसेच विवाह जुळवताना ज्योतिषशास्त्रातील काय बरं माहिती आपल्यासाठी महत्त्वाची आहे याबद्दलचे व्हिडिओ आपल्या चॅनलमध्ये आधीच प्रकाशित केलेले आहेत. अशा व्हिडिओंची लिंकसुद्धा खाली देत आहोत, अवश्य ते व्हिडिओसुद्धा पहा.
मंडळी, आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीचं किंवा वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असेल तर अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवरती आपण व्हॉट्सअप करून मार्गदर्शन कसं केलं जातं, कोणते कोणते मुद्दे त्याच्यामध्ये समाविष्ट असतात याची माहिती घेऊन आपली अपॉइंटमेंट अवश्य बुक करू शकता. हे जे कुंडली मार्गदर्शन आहे हे फोनवरून ऑनलाईन पद्धतीने केलं जात असल्यामुळे आपण देशाच्या अगदी कुठल्याही कानाकोपऱ्यातून किंवा परदेशातून सुद्धा आमच्याकडून हे ऑनलाईन पद्धतीचं कन्सल्टेशन घेऊ शकता. संपर्क number nine eight nine two one five six one six three थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. तर मंडळी, अवश्य आपण हा संपर्क साधू शकता. तसेच मंडळी, आपल्या ज्योतिष कट्ट्याच्या वतीने आपण जी दोन पुस्तकं प्रकाशित केली त्यापैकी विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं पुस्तक म्हणजे चैतन्य लहरी, ज्याच्यामध्ये ही स्तोत्र आणि मंत्र वापरायची कशी याचं सुद्धा माहिती दिलेली आहे. आणि म्हणून हे पुस्तक मागवण्यासाठी आमच्या कार्यालयाच्या नंबरवर, जो आपण मगासपासून सांगितला त्या नंबरवर तीनशे एकतीस रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता आम्हाला या नंबरवरती व्हॉट्सअप करा, कारण हाच नंबर आमचा व्हॉट्सअपला आहे. तसंच आपण मागवू शकता ते म्हणजे श्री सप्तशतीगुरुचरित्रसार हा ग्रंथ एकशे एक्कावन्न रुपये आम्हाला पाठवून. तसेच विविध रुद्राक्ष, स्फटिक, पारद, नर्मदा शिवलिंग, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, तर आपल्या ऐहिक सुखासाठी कुबेर यंत्र, लक्ष्मी यंत्र, दक्षिणावर्ती शंख, लक्ष्मी कवडी, मेरुश्री यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, दक्षिण दिशा द्वार दोष निवारण यंत्र, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र हे सुद्धा जर आपल्याला मागवायचं असेल तर अवश्य आमच्या कार्यालयाच्या व्हॉट्सअप नंबरवर आधी माहिती घ्या आणि त्यानंतर आपली अपॉइंटमेंट घेऊन ह्या सगळ्या गोष्टी आपण मागवू शकता, ऑर्डर आपली बुक करू शकता. तर मंडळी, हे नवीन वर्ष आपल्याला सुखाचं समृद्धीचं जावंच, पण हा फेब्रुवारी महिना आपल्या कार्याला अतिशय सुंदर असा लाभ मिळवून देवो हीच भगवंताचरणी प्रार्थना. कळावे लोभ आयसावा. धन्यवाद.